एक महत्त्वाची बातमी आहे. राज्याच्या तिजोरीच्या चाव्या असलेले अर्थमंत्री Ajit Pawar करदात्यांचा पैसा कारखानदारांच्या हितासाठी वापरतायत असा गंभीर आरोप ओबीसी नेते Laxman Hake यांनी झी चोवीस तासच्या टू the point या कार्यक्रमात केला आहे. ओबीसी मुलांना स्टायपेंडचा निधी मिळावा याकरता आम्ही आंदोलन करतो, मात्र उपमुख्यमंत्री Ajit Pawar आजारी साखर कारखान्यांना दोन हजार कोटींचा निधी सहज उपलब्ध करून देतात असा आरोपही हाकेंनी केला. निवडणुका संपल्या की कारखान्यांना पुन्हा हुडहुडी भरते अशी टीका देखील त्यांनी केली आहे.
कालच्याच अधिवेशनामध्ये आम्ही पोरांना संशोधन करणाऱ्या पोरांना स्टायपंड द्या म्हणून आम्ही आंदोलन करत होतो आणि अजितदादा पवार महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आजारी पडलेल्या कारखान्यांना पुरवणी मागण्याद्वारे दोन हजार कोटी रुपयाचा निधी सँक्शन करून घेत होते. म्हणजे निवडणुका संपल्या की महाराष्ट्रामध्ये कारखान्यांना हुडहुडी भरते, कारखाने आजारी पडतात निवडणुका झाल्या की. कशाबद्दल पडतात आजारी, कुणामुळं पडतात? आजारी पडणं म्हणजे नक्की काय की ज्याला आमच्या काष्ट आमच्या कष्टाचे आम्ही निळाचा घाम गाळून या महाराष्ट्रातल्या तेरा चौदा करोड जनतेने जो टॅक्स भरला आहे, जी तिजोरी महाराष्ट्राच्या मुंबईमध्ये ठेवली, त्या तिजोरीच्या चाव्या ज्या अजितदादा पवारांकडे गेलेत ते फक्त कारखानदारांच्या हिताचं धोरण राबवणार.
आणि याच संदर्भात बोलण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी सध्या आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. मिटकरीजी, Laxman Hake यांनी आमच्या झी चोवीस तासच्या टू the point या कार्यक्रमामध्ये हा गंभीर स्वरूपाचा आरोप केलेला आहे. अर्थमंत्री Ajit Pawar करदात्यांचा पैसा कारखानदारांच्या हितासाठी वापरतायत असं हाके म्हणतायत. आपली प्रतिक्रिया?
की मी जर काही स्पष्ट आणि सरळ बोललो तर तुम्ही सगळी लोक म्हणता की विधिमंडळ सदस्याला ही भाषा शोभत नाही वगैरे वगैरे वगैरे.
म्हणजे निवडणुका संपल्या
हो.
तरीही तुमच्या सर्व पत्रकार बांधवांचा मान ठेवून सांगतो की संबंधित व्यक्तीला
कुणामुळे आजारी पडणं म्हणजे नक्की काय, ज्याला आमच्या का आमच्या
हम्म.
अत्यंत म्हणजे हा अक्कल शून्य व्यक्ती आहे.
आम्ही निर्णयाचा घाम गाळून या महाराष्ट्रातल्या तेरा चौदा करोड जनतेने तिजोरी महाराष्ट्राच्या मुंबईमध्ये ठेवली, तिजोरीच्या चाव्या ज्या अजितदादा पवारांकडे गेले ते फक्त कारखानदारांच्या हिताचं धोरण राबवणार.
फायनान्स किंवा अर्थशास्त्र विभागाचा याचा कुठलाही अभ्यास नाही. दुसरी गोष्ट, आदरणीय अजितदादांनी सारथी, बार्टी, टार्टी, ओबीसीला काय दिलं हे ह्याच्यापेक्षा भुजबळ साहेबांना माहिती आहे ना. भुजबळ साहेब मोठे नेते आहेत ना ओबीसीचे, जे Mahayuti मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, यांना माहित आहे.
कालच्याच अधिवेशनामध्ये आम्ही पोरांना संशोधन करणाऱ्या पोरांना स्टायपंड द्या म्हणून आम्ही आंदोलन करत होतो आणि अजितदादा पवार महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आजारी पडलेल्या कारखान्यांना दोन हजार कोटी रुपयाचा
हे प्रश्न ना भुजबळ साहेबांनी कधी दादांना विचारला, ना हरिभाऊ राठोडांनी कधी विचारला, ना ओबीसीच्या कोणा नेत्यांनी विचारला. पण फक्त पब्लिसिटी करता आपल्या नावाला टीआरपी भेटावा म्हणून त्या मूर्ख व्यक्तीने अशा प्रकारचे काहीतरी आरोप केलेले आहेत.
म्हणजे निवडणुका संपल्या महाराष्ट्रामध्ये कारखान्यांना
आणि ज्यावेळेस तो एकेरी बोलतो, अपशब्द बोलतो, कोणाबद्दल पण अपशब्द बोलतो, मुख्यमंत्र्यांबद्दल बोलला, उपमुख्यमंत्र्यांबद्दल बोलला, त्यावेळेस त्याच्या बुद्धीची कीव वाटते.
कशाबद्दल कुणामुळे आजारी पडणं म्हणजे नक्की काय की ज्याला आमच्या काष्ट आमच्या कष्टाचे निळाचा घाम गाळून या महाराष्ट्रातल्या तेरा चौदा करोड जनतेने जो टॅक्स भरला, जी तिजोरी महाराष्ट्राच्या
त्याच्या या बिनबुडाच्या आरोपाला अजिबात काही अर्थ नाही. या बाबतीत स्पष्टपणे जर तुम्ही आमचे कोणा पक्षाच्या एखाद्या व्यक्तीची तुम्ही जर मुलाखत घेतली ना तुमच्या ब्रॉडकास्टमध्ये, तर आम्ही त्याची उत्तरं देऊ.
तिजोरीच्या चाव्या ज्या अजितदादा पवारांकडे गेले कारखानदारांच्या.
त्याच्या प्रत्येक प्रश्नाच्या उत्तराला आणि त्याच्या आरोपाला उत्तर द्यायला आपण बांधील नाहीये, पण तो ज्या प्रकारे हे सगळं करतोय तो एक मूर्ख व्यक्ती आहे आणि या मूर्ख व्यक्तीच्या प्रश्नाला उत्तर द्यायला आम्हाला वेळ नाही.
त्याच्याच अधिवेशनामध्ये पोरांना संशोधन पोरांना स्टायपेंड द्या म्हणून अजितदादा पवार महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये
कारण दादा कारखानदाराला पैसे देतात, साखर कारखान्याला पैसे देतात का काय हे याला या मूर्खाला माहीतच नाही आहे काय. शेवटी फायनान्स मिनिस्टर आहेत, अनेक वेळ महाराष्ट्राचा अर्थसंकल्प मांडलाय, त्यामुळे याला काहीतरी बोलायला काही जागा नसते, त्यामुळे असे आरोप त्यांनी केलेले आहेत.
हो
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अशा विकृत व्यक्तीच्या अशा आरोपाला भीक घालत नाही.
आजारी पडणं म्हणजे नक्की काय, ज्याला आमच्या
निश्चित. धन्यवाद अमोल मिटकरीजी आपल्या या प्रतिक्रियेसाठी.
गाळून या महाराष्ट्रातल्या तेरा चौदा करोड जनतेचा तिजोरी महाराष्ट्राच्या मुंबईमध्ये तिजोरीच्या चाव्या ज्या अजितदादा पवारांकडे गेले ते फक्त कार.
Zee twenty-four Taas.